काय डिग्री डिप्लोमा अपूर्ण आहे? नोकरीच्या ठिकाणी प्रमोशन होत नाही, डिप्लोमा पूर्ण करायचा आहे पण रेग्युलर कॉलेजला जाता येत नाही. आपण दैनंदिन काम करत करत आमच्याकडे एक्सटर्नल डिग्री व डिप्लोमा मान्यता प्राप्त विद्यापीठातून पूर्ण करून आपलं स्वप्न साकार करू शकता. तर आजच संपर्क साधा. इंजिनिअरिंग युनिव्हर्स एज्युकेशन इन्स्टिट्यूट, दुसरा मजला, वरद प्लाझा, बारामती सहकारी बँकेच्या वर, नारळीबाग, फलटण, जिल्हा सातारा. संपर्क 9021741399 आणि 8766973726.
आणि सावतामाळी जयंती एकत्र आलेली आहे, तो योगायोग आलेला आहे. आणि या कार्यक्रमामध्ये आपण आधीच 8 दिवसापूर्वी महाराज साहेब आणि बाबांची एक मीटिंग घेऊन तारीख वेळ ठरली होती, पण काही कारणास्तव ती वेळ पुढे गेली. पण व्हेज आणि नॉनव्हेज जेवण हे आपण स्वतंत्र केलेलं आहे. आणि सावतामाळी महाराज जयंती आणि आज त्याचा काही विरोधकांनी त्याचा अपप्रचार केला की आज नॉनव्हेज जेवण कसं काय नंतर हे, तर मला विरोधकांना एवढंच सांगायचं आहे की आज आखाडी अमावस्या आहे. आम्हीही सावता मंदिरात सावता महाराजांना मानणारे भक्त आहोत, फुलमाळे आहोत, त्यामुळे त्याचा काही एवढा विसर पडू नये. सेपरेट शाकाहारी, सेपरेट मांसाहारी जेवण आयोजित केलेलं आहे. आणि कुठलीही माळी बांधवांनी यात शंका उपस्थित करण्याचे कारण नाही किंवा शंका उपस्थित करूच नये. ज्यांना व्हेज खायचे त्यांनी व्हेज खा, ज्यांना नॉनव्हेज खायचे त्यांनी नॉनव्हेज खा. हा, यात काही कोणी गैरसमज करण्याचं कारण नाही. आणि राजकारण तर मुळीच आणू नये की जाहीर निषेध व्यक्त करावा. ही जाहीर निषेध व्यक्त करण्याचे काम नाही. एक ग्रामपंचायत आहे, स्थानिक पातळीवर काम आहे, काही एकाचं वैयक्तिक काम असंही नाही. आणि मला अजूनही सांगायचं वाटतं की आज जे मिरवणूक झाली किंवा सावता मंदिरमध्ये गेले तेही सुद्धा नॉनव्हेज खाऊनच गेले असेल, कारण आज गटारी अमावस्येची शेवट आहे आणि परवापासून श्रावण चालू होत आहे. त्यामुळे माळी समाजाने बांधवांनी यात काही खंत व्यक्त करू नये आणि आपला हा कार्यक्रम चांगला आणि मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे याचंही मला खूप अप्रूप आणि सुख वाटत आहे. तसेच या एवढी कामे मी आता तुम्हाला वाचन करून दाखवली, 54 58 शुभारंभ, एवढी कामं करून सुद्धा आपल्या ग्रामपंचायतमध्ये लोकवर्गणी आणि 15 वित्त आयोग जवळजवळ 1 ते 1.5 कोटीचा निधी अजून शिल्लक आहे. लक्षात आलं का? 1 ते 1.5 कोटीचा निधी शिल्लक आहे आणि एवढी कामं 68 लाखाची 1.5 वर्षात केली. म्हणजे याच्या आधीचा काळ कसा असेल की लोकवर्गणी गायब झाली, 15 आयोग गेला, कामाचा भ्रष्टाचार झाला आणि सगळी कामं कागदोपत्री निघली. यामध्ये आजी माजी जे काही सदस्य राजे गटाला सोडून दुसऱ्या गटात गेले आणि सांगताना काय सांगतात की आम्हाला काम होत नाही, आमची कामं होत नाही. तर मागच्या कार्यकाळामध्ये एवढी मोठी कामं आणि एवढा मोठा भ्रष्टाचार करून ही मंडळी तिकडे गेलेली आहे. हा गेली म्हणजे काहीतरी कारण असणार आहे. हात ओले झाले तरच जातो, असा जात नाही माणूस. तर त्या काळातले जवळजवळ सिमेंट रोड जे बांधले अजितनगर, अक्षतनगर किंवा मालोजीनगरमध्ये, त्या ज्या टेंडर घेतलं ज्या बहादरानं, त्यात एक्सपायरी डेटचं सिमेंट लावलं होतं आणि ते आता रस्ते इतके उखडले, एवढे तुमच्या समोरचा रस्ता आहे. आता त्या रस्त्याची अवस्था कशी झाली बघितलं का? असं वाटतं की कोबा करून ठेवलाय. तर त्यावर RMC सिमेंटचा प्रयोग केला पाहिजे होता. तो निधी असाच गायब झाला आणि जवळजवळ कोट्यावधीचा भ्रष्टाचार आणि हा त्यामध्ये आहे. पण आदरणीय बाबांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. चला जाऊ द्या, आपलीच लोक आहेत. पण तरी सुद्धा यांना जायलाच होतं, जायचंच होतं, या कारणामुळे त्यांनी उडी मारली गेली. जरी कोण 4-5 लोक गेले असेल, 7 गेले असेल, तर त्याचा कोळकी ग्रामपंचायतीवर, स्थानिक राजकारणावर, राजे गटावर काडीचाही परिणाम होणार नाही, हे माझं वाक्य आहे. आणि येणारी ग्रामपंचायत आत्ता जानेवारी लागेल तर तो आपल्याला मोठ्या ताकदीनं सरपंच लोकांच्यातून आहे, तर ते मोठ्या ताकदीनं 17ची बॉडी ग्रामपंचायतीवर फडकवल्याशिवाय गप्प बसणारा राजेगट नाही, हे बी लक्षात ठेवावे. 7 जण गेले म्हणजे राजेगट नाही, लक्षात घ्या. ते त्यांच्या स्वार्थासाठी गेलेत आणि काय त्यांचे असेल सेटलमेंट त्यासाठी ते गेले, बाकी त्याचा राजेगटाचा आणि ते जाण्याचा काही काडी मात्र संबंध नाही. तसेच त्या कालावधीमध्ये ज्यांना सहीचा अधिकार मिळाला, 15 ते 20 कालावधीत सहीचा अधिकार मिळाला. सहीचा अधिकार कोणाला मिळतो? सरपंचांना. तर त्या कालावधीमध्ये मुरुम, चहा नाश्ता, बुके हार, घंटागाडीचे जे सर्व बिलं राहिली त्यांना सर्वस्वी जबाबदार त्या काळचे सहीचा अधिकार असणारे कार्यकर्ते आणि थोडक्यात सरपंच असणार आहेत. त्याचा आणि राजेगटाचाही काही संबंध नाही. बाबांना उलट त्यांनी डोळे झाक म्हणजे जे काय चालले ते सांगितलंच नाही. त्यांनी हा कारभार इथं चालवूनच तो कार्यक्रम केलेला आहे. त्यामुळे आपली कोळकी जी नावं ठेवली जातात ना कधी कधी, घंटागाडीचं बिल निघलं नाही, याचं निघलं नाही, तर त्याला सर्वस्वी जबाबदार हे त्या काळचे सरपंच आहेत. आणि त्या कार्यकाळामध्ये, ज्या कार्यकाळामध्ये जास्त भ्रष्टाचार झाला त्याचा सर्व ऑडिट डॉक्टर अशोक नाळे काढल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याचंही 4-8 दिवसात ज्यांना ज्यांना हवे असेल करप्शन झालेले त्यांच्या त्यांच्या काळात त्याचे डिटेल्स कागदपत्र ग्रामपंचायत कोळकी येथे उपलब्ध असणार आहे. कोणाला त्यावर काय शंका उपस्थित करण्याचे अजिबात कारण नाही. तसेच बऱ्याच ठिकाणी कॉन्ट्रॅक्टचे थकीत देणी त्याच काळात राहिलेले आहेत.
2021 ते 2025 हा कार्यकाल आमचा होता. या कार्यकालामध्ये कामटे सर, नंतर मी, नंतर कोरडे मॅडम, नाळे मॅडम हे सरपंच उपसरपंच होऊन गेले. या कार्यकालामध्ये कुठेही काडीमात्र भ्रष्टाचार तुम्हाला कागदावर दिसणार नाही आणि झालेला नाही. आणि तसेच मी सांगतो, खुलेआम तुम्हाला आव्हान करतो, जर त्यामध्ये कुणाला चॅलेंज द्यायचं असेल किंवा बीडीओला तक्रार द्यायची असेल तरी देऊ शकता. त्यासाठी आमची 17ची बॉडी समर्थ आहे आणि अजिबात कुठेही झिरो, 1 रुपयाचा सुद्धा भ्रष्टाचार आढळणार नाही. कारण परवाच काही शहाण्या लोकांनी बीडीओना तक्रार केली का, तर आम्ही पालखी संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी येणार होती, तर 50-60 ब्रास मुरुम योग्य त्या ठिकाणी टाकला, जिथे पाणी साठतं, जिथे वारकरी येणार आहे तिथं. तर ह्यांनी मोठं करून सांगितलं 200 ते 250 ब्रास मुरुम टाकला, 200 ते 250 ब्रास मुरुम टाकला. आता एवढा मुरुम टाकायला कोळकीत कुठे चिखल होतोच का? नाहीच होत. पण त्यांनी काय सांगितलं, 200 ते 250 ब्रास मुरुम वापरला आणि ह्याचा भ्रष्टाचारमध्ये राजेगटाचे सर्व सदस्य सामील आहेत. तर मी त्यांना खुलं आव्हान दिलेलं आहे, बीडीओ साहेबांना, मान्यवरांना, कोणाकडे त्यांनी लेटर दिलं असेल त्यांना मी खुलं आव्हान देतो की त्यांनी येऊन त्या भ्रष्टाचाराची चौकशी करावी, करावीच. हा, सॉरी, पुण्यतिथी, सॉरी, चौथा माळी पुण्यतिथी, सॉरी बरं का, माझ्या तोंडातून जरा हे गेलं. तसेच करोडो रुपये खर्च काढून त्यांनी साध्य काय केलं, हा एक मोठा प्रश्न आहे. जे नाना नानी पार्क म्हणा, अहो नाना नानी पार्कची घसरगुंडी, कधी गेला आपण नाना नानी पार्कमध्ये? घसरगुंडीचं बिल मी 2021-22 साली आल्यावर बघितलं तर लाखानं घसरगुंडीचं बिल आहे, लाखानं. घसरगुंडी आहे पत्र्याची आणि लाखानं बिल लावले, तर असेच पैसे यांनी हडप केलेले आहे. तर करप्शन कुठल्या काळात झालं, कुणी केलं आणि राजेगट सोडून का गेले, ह्याचाही तुम्हाला कोळकी ग्रामस्थांनी विचारपूर्वक आणि निर्णयपूर्वक येणाऱ्या कालावधीमध्ये निर्णय घेऊनच राजेगटासाठी काम करायचं आहे. राजेगट हा जशी ग्रामपंचायत तयार झाली तेव्हापासून राजेगटाचंच वर्चस्व आहे आणि राजेगटाचंच वर्चस्व राहणार, यात काही ते मात्र शंका घेण्याचे कारण नाही. कोळकीवर भ्रष्टाचार चालू आहे असे बोलणाऱ्यांना मी खडे बोल सुनावतो की तुम्ही भ्रष्टाचार नुसते कागदोपत्री दाखवून लिहू नका. तुमच्यात जर दमक हिंमत असेल तर ते पुराव्यानिशी सादर करा, त्याला आम्ही सामोरं जाण्यास तयार आहोत.
आणि त्यालाच का आपण म्हणतो चोराच्या उलट्या बोंबा, त्या उक्तीप्रमाणे ते झालेलं आहे. तेच अर्ज देतात की ग्रामपंचायतमध्ये भ्रष्टाचार चालू आहे. तर एवढं माझं प्रास्ताविक भाषण होतं. या मान्यवरांच्या विविध विकास कामाच्या लोकार्पण शुभारंभानिमित्त कोळकी ग्रामस्थ, पंचक्रोशीतील सदस्य, आजी माजी सरपंच, उपसरपंच, सोसायटीचे चेअरमन, विशेषतः माझ्या आमंत्रणाला आवर्जून उपस्थित राहिलेले कोळकी, भाडळी, सासकल, सोनवडी येथील सर्व सरपंच, उपसरपंच, सर्व सन्माननीय सदस्य यांचे परत एकदा मी मनपूर्वक स्वागत आणि आभार करतो आणि मी थोडक्यात माझे भाषण आटोपते घेतो.